कोणता शब्द लिहिला?
कप.
कप. व्यंकटेश,
बरोबर होत आहे.
गौरव, हा हा महेश्वरी.
कप. कप.
हा, सांग तू. खाली बसून, खाली बसून बोट ठेव ना तिथं.
कप. कप.
क प. हा, पायल, अंजली.
कप. कप.
हा, तू ग.
कप.
हा, रोहिणी.
कप.
हा, छकुली.
कप.
हा, वेदांत.
कप.
क प.
कप.
हा,
कप.
रितेश.
कप.
हा, पृथ्वीराज.
कप.
क प. आनंद.
कप.
क प. हा, तू? क प. सम्राट.
कप.
खाली बसूनच म्हणायचं, बोट ठेवायचे फक्त. हा, गौरव, व्यंकटेश.
कप.
हा हा तू वाच.
कप.
हा, तू वाच. महेश्वरी. हा, छान छान.